आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही मोकळे झाले, नाही तर हसू नाही, दरिद्री. हसायचं नाही काय? जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं इतके दरिद्री आहेत, कानात्या पण हसत नाही. अरे हस ना, काय मुळ्याचा कोण दुखत होते? महाराज, मी नाही बोलत, एक सेकंद सुद्धा आपली गॅरंटी नाही. आनंदाचे दिवस का घालू नये? काय उद्या व्हायचं ते होईलच. काय आपणच गेलो काय होईल? आपले डोळे गेले, टीव्ही चालू झाला, आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. हे काय वाक्य ऐकायचं का? शरीर सुंदर आहे तवर जग सुंदर आहे. हे लोकांचा नादी लागू नका. हे लोक तुम्हाला वापरून घेतील, सीझन संपल्यावर सोडून देतील. लोकांना काय घेणे? अरे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेते. उद्या दोन चार दात पडले, लोक काय तारीख घेतील? लोकांनी हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागले, मग लोकांना काय घेणार तुमचं? विनोद समजू नका. हे इंद्रिकाची वाक्य दे, काल खरे आज खरे. काय तुम्ही नादी लागत आहे? मग म्हातारपणी पडायचं अंगणात, सोमवार नाही, एकादश नाही. गुडघे गेले, जाणारच भाऊ. तमाशात बायांना खडी आणली किती, एक जत्रा सुईची होऊन दिली नाही का? जव हे सकळ सिद्ध आहे.
मायेनं 12, मायेनं मी तयार केला, मीलाच 12 पोरं झाली आणि माया निघून गेली. इथं आपण 13 मिनिटापूर्वी होतो. आता हे 16 जण कुठे गेले? 12 जण याच्यात एक एक मिनिटात ऐकायची माहिती का? पुढे जायचं एक एकाची बरं का, एक एकाची सांगतो, मग लई टाइम लागेल. बारीक आहे का? शरीरात जर काम तयार झाला शरीरात, तर तो डोळ्यावाटे बाहेर पडतो. कधी देणार त्याचं काम? हा शरीरात तयार झाला का तो डोळ्यावाटे बाहेर पडतो. डोळा काय करीत नाही, डोळ्याच्या हातात काही नाही. डोळा ते पाप मनात पाठवतो आणि मन काय करतं? इंद्रियाला पाठवून देतं. आणि इंद्रिय एकदा खवळले की विद्वान माणूस सुद्धा चुकीची घटना करतो. असं म्हणतात ते ज्ञानेश्वरी पाठ आहे, त्यांना असं करायला नव्हतं. गाथा ज्ञानेश्वरी चालत नाही. इथं मी नाही बोलत, ज्ञानेश्वरी बोलते. येत इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरती विषय सिंधू. अजून ओवी आहे त्याला. हे विषय जया ते ना कळती, सुख दुःख दोन्ही न पावती. एकदा इंद्रिय माणसाचे खवळले का माणूस काय करतो ऐका. बेफाम माणूस झाला, बेफाम. मग काय माणसं म्हणतो, तो पोरगा पहिला चांगला वाजवायचा, आता कोणी काही थापा टाकतो. थापा नाही, तो धूम फोडीन. हे मी काम येतो हो असं ना. काय महाराज चिंतन बारीक आहे का? आणि मग काय होतं म्हणजे, ए तो काम खवळला का सात गोष्टी करतात ऐका. पहिली गोष्ट, कामातूर माणूस वयाचं भान ठेवत नाही. दोन, कामातूर माणूस जात पाहत नाही. कामातूर माणूस नाथ पाहत नाही. कामातूर माणूस शील पाहत नाही. कामातूर माणूस कुळ पाहत नाही. कामातूर माणूस काळवेळ पाहत नाही. आणि